नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. <clears throat> मित्रांनो, आज आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीबद्दल जाणून घेणार आहोत. ही चतुर्थी कधी आहे, या चतुर्थीचे व्रत कसे केले जाते, पूजाविधी काय आहे तथा चतुर्थीची कथा कोणती आहे, या चतुर्थीचे व्रत केल्याने कोणते फळ मिळते, पुत्रप्राप्तीसाठी या दिवशी कोणते उपाय करायला पाहिजे, तसेच सुख समृद्धी आणि धनप्राप्तीसाठी दुर्वाचा कोणता उपाय करायला पाहिजे, ज्यामुळे घरात कधीच गरिबी येत नाही आणि धनसंपत्तीमध्ये अफाट वृद्धी होते. चला तर मग जाणून घेऊया मित्रांनो. त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती करते. मित्रांनो, मी खूप मेहनत करून व्हिडिओ बनवत आहे. प्लीज माझ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप खूप प्रोत्साहन मिळत आहे. आणि कमेंटमध्ये जय श्री गणेश अवश्य लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशाच प्रकारची धार्मिक माहिती घेऊन येत राहिले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अंगारकी संकष्टी चतुर्थी ही भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी तिथी मानली जाते. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी म्हणतात. अंगारक शब्दाचा अर्थ मंगळ ग्रह, ज्योतिषातील मंगळ किंवा अग्नीसारख्या लाल रंगाचा कोळसा असा होतो. मंगळवार हा दिवस स्वयं गणपती बाप्पाचा मानला जातो. त्यामुळे मंगळवारी आलेली संकष्टी चतुर्थी इतर सर्व संकष्टी चतुर्थींमध्ये विशेष शुभ व फलदायी ठरते. या दिवशी उपवास पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यातील अडथळे दूर होतात अशी श्रद्धा आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आणि संकष्टी म्हणजे संकटांपासून मुक्ती देणारी तिथी. त्यामुळेच जीवनातील संकटांचे निवारण आणि सुखसमृद्धी प्राप्त करण्यासाठी भाविक या दिवशी गणेशाचे व्रत ठेवतात. भाविकांच्या दृष्टीने अंगारकी चतुर्थीचे व्रत फार महत्त्वाचे आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थी हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. कोणत्याही वर्गातील किंवा वयाच्या स्त्री पुरुषांनी हे व्रत केले तरी बाप्पा लवकर प्रसन्न होतो आणि शुभ फल देतो असा समज आहे. विशेषतः अनेक स्त्रिया आपल्या कुटुंबाच्या आरोग्य आणि आनंदासाठी हा उपवास भक्तिभावाने करतात. आपल्या मुलाबाळांचे रक्षण आणि परिवाराचे कल्याण व्हावे, संकट दूर व्हावीत म्हणून माता स्वरूपातील भक्त स्त्रिया अंगारकीच्या दिवशी उपवास करून गणरायाच्या चरणी प्रार्थना करतात.
या दिवशी गणपती बाप्पाची कृपा मिळवण्यासाठी केलेला प्रत्येक छोटा मोठा प्रयत्न श्रद्धेने भरलेला असतो. मनोभावे प्रार्थना केली की विघ्नहर्त्या गणेशाचे आशीर्वाद नक्कीच लाभतात असा भक्तांचा दृढ विश्वास आहे.
सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगते अंगारकी चतुर्थीची पौराणिक कथा व महात्म्य. अंगारकी चतुर्थीची पारंपरिक कथा गणेश पुराण आणि मुद्गल पुराणात विवरण केली आहे. या कथेनुसार अंगारक नावाचा एक बालक भारद्वाज ऋषी आणि पृथ्वीदेवीचा पुत्र होता. सात वर्ष पृथ्वीदेवीने अंगारकाची पालनपोषण केली आणि नंतर तो परत ऋषी भारद्वाजांकडे आला. लहानपणापासून अंगारक आपल्या वडिलांकडून वेद पुराणांचं शिक्षण घेऊन महान भक्त झाला. वडिलांकडून गणेश मंत्राची दीक्षा घेऊन त्याने भगवान गणपतीची कठोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. अंगारकाने वर्षानुवर्ष घनघोर तप करून अखेर गणपती बाप्पाला प्रसन्न केले. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीचा मंगलमय दिवस होता. हा दिवस मंगळवार होता. त्या दिवशी स्वयं गणेश प्रकट झाला आणि अंगारकावर अतिशय संतुष्ट झाला. गणपतीने अंगारकाला वरदान देऊ केला. त्यावेळी अंगारकाने विनंती केली, हे देवा, मला देवलोकात अमृतपान करण्याचा मान मिळावा आणि माझे नाव सर्व तिन्ही जगात अमर होवो. आज ज्या दिवशी आपण मला दर्शन दिले त्या चतुर्थी तिथीला आपल्या नावासोबत माझेही नाव सदैव जोडलं जावो, अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. गणपती बाप्पा प्रसन्न होऊन त्याला आशीर्वाद देतो की आजपासून ही चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. तुझे नाव लोकस्मरणात राहील आणि जे भक्त या दिवशी माझा उपवास आणि पूजा करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्या दिवसापासून गणेशाचा हा पवित्र दिवस अंगारकी चतुर्थी म्हणून प्रसिद्ध झाला. <clears throat> गणपती बाप्पाने दिलेल्या वरदानानंतर अंगारकाने एक भव्य गणेश मंदिर उभारले आणि त्या ठिकाणी गणेशाची मूर्ती स्थापन केली. या गणेश मूर्तीला पुढे मंगलमूर्ती असे पवित्र नाव प्राप्त झाले. या शुभकथेमुळेच अंगारकी चतुर्थीच्या व्रताला अपार महत्त्व आले. परंपरेनुसार जो कोणी भक्त अंगारकी चतुर्थीचे व्रत आस्थेने करील त्याला कुठल्याही संकटाचा सामना करावा लागणार नाही आणि काही संकट आलेच तर गणेश कृपेने त्याचे निवारण होईल असा मतपूर्वक उल्लेख आहे. ही अंगारकी चतुर्थीची कथा गणेश पुराणाच्या उपासना खंडात सविस्तर वर्णिली असून या कथाचे श्रवण केल्यानेही पापांचा नाश होतो आणि पुण्य लाभते असे मानले जाते. अनेक ठिकाणी अंगारकीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी गणपतीची महात्म्य कथा वाचण्याची, ऐकण्याची प्रथा आहे. विशेषतः संकष्टी व्रत करताना संध्याकाळी चंद्रदर्शनापूर्वी गणपतीची ही कथा दुसऱ्यांदा सांगितली जाते आणि मगच उपवास सोडला जातो असा शास्त्रविधी आहे.
त्यामुळे अंगारकीच्या दिवशी कुटुंबासोबत गणेश कथाचे श्रवण करणे हेही एक भक्तिपूर्ण कर्म मानले गेले आहे.
अंगारकी चतुर्थीचे व्रत का करावे? प्राचीन काळापासून संकटातून सुटका आणि इच्छापूर्ती यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याची परंपरा आहे. त्यातही अंगारकी चतुर्थीला गणेश उपासनेचे विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी गणेश पूजेचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो असे श्रद्धाळू मानतात. कोणतेही कार्य सुरू करताना सर्वप्रथम गणेशाची पूजा करण्याची प्रथा आहे. तो विघ्नहर्ता आहे आणि आपले रक्षण करतो. अंगारकी संकष्टीच्या उपवासाने गणपतीचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि भक्तांना आयुष्यात येणाऱ्या अडथळ्यांचा नाश करून निर्विघ्न मार्ग मिळतो असा विश्वास आहे. लोकश्रद्धेनुसार हे व्रत केल्याने घरातील दुःखे, दैन्य दूर होतात. आई-वडील आपल्या संततीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तर तरुण भक्त आपल्या कारकिर्दीतील अडचणी दूर होण्यासाठी या दिवशी प्रार्थना करतात. संकष्टी चतुर्थी कोणाही करू शकतो आणि केल्यास बाप्पा लवकर प्रसन्न होतो. हे श्रद्धेचे ठिकाण असल्यामुळे निराधार किंवा संकटग्रस्त व्यक्तीही आशेने या व्रताचे पालन करतात. धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे जे भक्त नियमपूर्वक अंगारकीचे व्रत पाळतात त्यांना सुख समृद्धी लवकर प्राप्त होते. मनातील भक्ती आणि श्रद्धा खऱ्या असेल तर गणराय कृपा करण्यास कधीही विलंब करत नाही असे भाविकांचे म्हणणे आहे. त्यामुळेच अंगारकी चतुर्थी हा केवळ उपवास नसून गणेशाच्या चरणी श्रद्धा आणि आशेने केलेली एक भक्तिपूर्ण साधना आहे.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे पुण्यफल अतिशय मोठे मानले गेले आहे. शास्त्रवचनात म्हटले जाते की या एका दिवसाचे व्रत वर्षभरच्या सर्व चतुर्थी व्रतांच्या फळासमान पुण्य प्रदान करते. अनेक भक्तांचा अनुभव आहे की अंगारकीचा उपवास केल्यामुळे जणू बारा संकष्टी चतुर्थींचे फल एका दिवसात मिळते. यामुळे अंगारकीच्या उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व असून हजारो भाविक मोठ्या संख्येने हा व्रताचरण करतात. विशेष करून महाराष्ट्रात या दिवशी गणेश मंदिरांमध्ये दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागतात आणि घरोघरी भक्तिभावे पूजा होते. अंगारकी चतुर्थीचे व्रत पाळल्याने जीवनात अनेक सकारात्मक बदल होतात अशी श्रद्धा आहे. गणपती बाप्पा बुद्धीची देवता असल्याने उपवास पूजेने आध्यात्मिक उन्नती आणि मानसिक शांती मिळते. ज्यांच्या कुंडलीत मंगळ ग्रह असंतुलित आहे, मंगळ दोष किंवा मांगल्य दोष, त्यांना या व्रताच्या पुण्यामुळे त्या दोषापासून मुक्ती मिळते असे ज्योतिषशास्त्र सांगते.
खरं तर अंगारकी चतुर्थीचं व्रत कुंडलीतील मंगळदोष शांतीसाठी अत्यंत फलदायी मानले गेले. त्यामुळे विवाहित जीवनातील कलह वा विलंब, आरोग्याच्या तक्रारी इत्यादी मंगळाशी संबंधित त्रास कमी करण्यासाठीही हे व्रत उपयुक्त ठरते असा अनुभव आहे. गणेश उपासनेने सर्व प्रकारचे कष्ट आणि बाधा दूर होतात आणि सौभाग्य वाढते असा उल्लेख अनेक धर्मग्रंथात मिळतो. या दिवशी केलेल्या उपवास पारायणामुळे आरोग्य, आनंद, विद्या, संपत्ती आणि यश यांचे आशीर्वाद मिळतात अशी गणेश भक्तांची श्रद्धा आहे.
सर्व अडथळ्यांवर
मात करून मनोकामना पूर्ण होण्यासाठी अंगारकीसारखा प्रभावी दिवस दुसरा नाही असेही म्हटले जाते. काही भक्तांच्या मतानुसार अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने केलेल्या प्रभूचरण सेवा आणि दानपुण्यामुळे पूर्वसंचित पाप नष्ट होऊन आत्मिक शुद्धी होते. थोडक्यात अंगारकी चतुर्थीचे व्रत हे भक्तांच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि संकटमुक्ती घेऊन येणारे एक दिव्य साधन आहे. आता जाणून घेऊया संपूर्ण पूजाविधी. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच्या पूजाविधीची सुरुवात पहाटे लवकर होते. या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. स्नानानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून दिवसाची शुभ सुरुवात करतात. घरच्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती अथवा फोटो प्रतिष्ठापना करून प्रथम गणेशाचे ध्यान धरावे आणि संकल्प करावा. उपवास करण्याचा दृढ निश्चय मनोमन उच्चारावा. आजच्या दिवशी गणपती बाप्पासाठी उपवास करीन अशी श्रद्धापूर्वक प्रतिज्ञा करतात. हा संकल्प केल्यावर दिवसभर अन्न ग्रहण न करता उपवास पाळला जातो. फळ, दूध किंवा उपवासासाठीच्या अल्पाहारावर दिवसभर राहण्याची परवानगी असते. उपवास करतानाही मनामध्ये गणेशाचे नामस्मरण सुरू ठेवावे. त्यामुळे मनाची शक्ती वाढते आणि उपवासाची दृढता मिळते. अनेक स्त्रिया या दिवशी मनोभावे जपमाळ फिरवत ओम गम गणपतये नमः हा गणेश मंत्र दोनशे आठ वेळा जपतात किंवा गणपतीच्या कठीण प्रसंगात रक्षण करणाऱ्या स्तोत्रांचे पठण करतात. उपवास करताना शरीरात क्षीण येऊ नये म्हणून मधून मधून पाणी, लिंबू पाणी वा फळांचे रस घेऊ शकतात. पण पूर्ण अन्न त्याग करायचा असतो, याला निर्जळी उपवास म्हटले जाते.
घरात गणपतीची मूर्ती असल्यास सकाळी पूजा सुरू करण्यापूर्वी तिचे विधीपूर्वक अभिषेक स्नान घालतात. प्रथम शुद्ध पाण्याने गणेश मूर्ती आंघोळ घालावी, त्यानंतर पंचामृताने दूध, दही, तूप, मध व साखर यांच्या मिश्रणाने स्नान करवून मग पुन्हा स्वच्छ पाणी शिंपडावे. अशा प्रकारे शुद्धीकरण झाल्यावर गणपतीला सुंदर वस्त्र, उपरणे किंवा वस्त्रखंड अर्पण करतात. वस्त्र नसेल तर नवीन पवित्र दोरखंड तरी गणपतीसमोर ठेवावा. हाच त्यांच्यासाठी नवीन वस्त्रांचा मान मानला जातो. गणपती बाप्पाच्या मूर्तीला कुंकू, हळद पण सिंदूर लावून सुगंधी फुलांची माळ घालतात. गणरायाला दुर्वा फार प्रिय आहेत, म्हणून किमान एकवीस दुर्वांचे जुडेचे अर्पण करतात. दुर्वा संख्या एकवीस असावी असा प्रघात आहे. यासोबत लाल जास्वंद, कोंब, हिबिस्कस फूल गणपतीला वाहणे अत्यंत शुभ मानले गेले आहे.
भक्तिभावाने गुलाब, जाई, जुई अशी इतर पुष्पेही अर्पण केली जातात. त्यानंतर गणेशाचे आवडते धूप आणि अगरबत्ती प्रज्वलित करून दाखवतात. एक तुपाचा दिवाही पेटवून गणेशाच्या चरणी अर्पण करतात. घरात घंटानाद करून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मंगल वातावरण तयार केले जाते. गणपतीची मूर्ती सुशोभित केल्यावर आणि वातावरण पवित्र झाल्यावर गणपतीची षोडशोपचार पूजा आरंभ केली जाते. यात गणपतीला आसन, पाद्य, अर्घ्य प्रदान करून पंचोपचार, षोडशोपचार अर्पण केले जातात. पूजा करताना गणपतीच्या लोकप्रिय मंत्रांचा जप सुरू ठेवावा असं सांगितले जाते. घराघरांत प्रचलित छोट्या आरत्या आणि प्रार्थनाही महिला गुणगुणतात, जसे सुख करता दुःख हरता शेंदूरलाल चढायोई. विशेषतः या दिवशी अनेक जण गणपती अथर्वशीर्ष पाठ करतात. शक्य असल्यास अथर्वशीर्ष या वेदमंत्रांचा एकवीस वेळा पाठ करावा अशी धार्मिक मान्यता आहे. ज्यांना अथर्वशीर्ष पाठ अवघड वाटत असेल त्यांनी त्याऐवजी ओम गम गणपते नमहा या गणेशाच्या मूलमंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा असा नियम सांगितला आहे. गणपतीचे बीजमंत्र गणेशाय नमः असा नामजप, गणेश स्तोत्र, गणेश चालिसा अथवा इतर कोणतेही भक्तिगीत प्रेमाने म्हटले तरी चालते. प्रमुख गोष्ट म्हणजे त्या क्षणी मन पूर्णपणे गणेशचरणी एकाग्र होणे. अशा तऱ्हेने भक्तिपूर्वक जप करून झाल्यावर गणपतीला आवडणारे नैवेद्य अर्पण करतात.
नैवेद्यासाठी गणरायाचे आवडते पदार्थ बनवले जातात. महाराष्ट्रीय परंपरेनुसार उकडीचे मोदक हे गणपतीचे अत्यंत प्रिय खाद्य आहे.
म्हणून उपवास सुटण्याच्या वेळी किंवा संध्याकाळच्या पूजा संपल्यावर एकवीस उकडीचे मोदक नैवेद्य म्हणून गणपतीसमोर अर्पण केले जातात. त्यासोबत लाडू, पेढे, केळी किंवा इतर फळे, गुळ घेवडा इसी नैवेद्याचा समावेश असतो. काहीजण साखर आणि तूप यांचा पंचखाद्य नैवेद्य म्हणून अर्पण करतात. नैवेद्य अर्पण करताना मनोमन प्रार्थना करावी की देवाहो, आपल्या कृपेने आमच्या घरात अन्नधनाची विपुलता आणि गोडवा राहू दे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गणपतीच्या चरणी नारळ ठेवतात व थोडी द्रव्यराशी अर्पण केली जाते. यानंतर कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन गणपतीची आरती करतात. गणेशाची आरती कापूर आणि तुपात भिजवलेल्या वातांनी एक किंवा तीन वेळा किंवा अधिक वेळा ओवाळून केली जाते. आरतीनंतर हातातील फुलांची पाकळी गणपतीच्या चरणांवर अर्पण करून ओम गणपतये नमः शरणं भव अशी पुष्पांजली अर्पण करावी. या क्षणी आपल्या मनातील भावनांना वाट मोकळी करून गणरायाला नमन केले जाते. पूजा समाप्तीनंतर हात जोडून मनातल्या मनात गणपतीला आजच्या उपवासात किंवा पूजाविधीत काही त्रुटी राहिली असल्यास माफ करण्याची विनंती करतात.
गणेश पूजेनंतर त्या दिवशी एक अत्यंत पुण्यदायी कृत्य करावे असं सांगितले आहे. दानधर्म. घराच्या आजूबाजूला किंवा परिसरात ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांना आपल्या कुवतीप्रमाणे अन्न, धान्य, वस्त्र किंवा आर्थिक मदत द्यावी. विशेषतः एखाद्या गरीब बालकाला अन्न किंवा शिक्षणासाठी मदत केल्यास गणेश प्रसन्न होतो अशी भावना असते. गौसेवा हाही एक पुण्याचा मार्ग असल्याने गणपतीच्या नैवेद्यातील उरलेले प्रसादाचे अन्न गायीला खाऊ घालावे किंवा एखाद्या गोशाळेत भेट देऊन गायींसाठी चारा, धान्य दान करावे असे सांगितले जाते. आपल्या घराजवळ गायी नसेल तर कुठल्याही इतर प्राण्यांना, उदाजी पक्षी, कुत्रा, अन्न पाणी ठेवून मदत करता येते. असा सेवाभाव राखल्याने गणपती बाप्पाचे आपोआप आशीर्वाद मिळतात, कारण सर्व चराचर सृष्टीत भगवान वास करतात अशी भक्तांची श्रद्धा असते. उपवासाचा संकल्प दिवसभर पाळल्यानंतर संध्याकाळी चंद्रदर्शनाची वेळ येते. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय वेळेला चंद्र पाहूनच उपवास सोडणे आवश्यक असते.
चंद्र हा गणेशाच्या कथाप्रसंगात महत्त्वाचा पात्र आहे. संपूर्ण दिवस उपवास करूनही या क्षणी भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. ज्या ठिकाणी आकाश स्वच्छ असेल तिथे निशाचर चंद्रदेव दृग्गोचर होतो. चंद्र उगवल्यानंतर अंगणात किंवा टेरेसवर उभे राहून चंद्रमाला अर्घ्य अर्पण करतात. पाण्याने भरलेल्या तांब्याच्या कलशातून चंद्र दिशेला जलविसर्जन केले जाते. चंद्राला नमस्कार करून पुन्हा घरात येऊन गणपतीच्या मूर्तीला प्रदक्षिणा फक्त एकदाच करतात घालतात. अखेर गणपतीची आरती करून लाल जास्वंदाची फुले व दुर्वा अर्पण करून उपवास सोडण्याची घोषणा करतात. या प्रकारे प्रेम, भावना आणि भक्ती यांनी परिपूर्ण असा हा अंगारकी चतुर्थीचा दिवस संपन्न होतो. चंद्रदर्शनानंतर नैवेद्याचे प्रसाद रूपाने थोडेसे सेवन करून उपवासाचा पारण केला जातो. मग संपूर्ण जेवण घेतले जाते. दिवसभराच्या उपवासानंतर अन्नग्रहण करताना मन प्रफुल्लित आणि धन्य झाल्यासारखे वाटते, कारण हा उपवास केवळ शारीरिक तप नव्हता, तर प्रार्थनेने भरलेला एक दिव्य अनुभव होता. गणपतीची कृपा आपल्यावर सदैव राहू अशी प्रार्थना करून भाविक विसावतात आणि अंगारकीची रात्र आनंदात संपते. आता जाणून घेऊ बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पूजेसाठी योग्य मुहूर्त. आगामी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार असून त्या दिवशी श्रावण कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी आहे. या दिवशीची अंगारकी संकष्टी चतुर्थी पुण्यदायक ठरणार आहे. चतुर्थी तिथीचा आरंभ बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे आठ वाजून चाळीस मिनिटांनी होत आहे आणि तिथीची समाप्ती तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पहाटे सुमारे तीन वाजून पस्तीस मिनिटांनी होईल. त्यामुळे व्रतकर्त्यांनी बारा ऑगस्टला सूर्योदयापासून उपवास सुरू करून चंद्रदर्शनानंतरच पारणे करायचे आहे. पंचांगानुसार त्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदयाचा मुहूर्त सुमारे रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांनी अपेक्षित आहे.
चंद्रोदयाचा क्षण अतिशय मंगलमय मानला जातो, कारण चंद्र पाहिल्यावरच संकष्टीचा उपवास पूर्ण होतो. त्यामुळे बारा ऑगस्टला सायंकाळी चंद्र उगवण्यापूर्वीच सर्व पूजा तयारी पूर्ण करून ठेवावी, जेणेकरून चंद्रदर्शन होताच गणपतीसमोर पुन्हा दिवा लावून पवित्र जल अर्पण करता येईल आणि व्रत पारणे करता येईल. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर सर्व वेळ शुभ मानला जातो, परंतु संध्याकाळचा प्रदोषकाल, सूर्यास्तानंतरचा काळ गणेश पूजेकरिता अतिशय फलदायी असतो असे म्हटले जाते. शक्य असल्यास या दिवशी सायंकाळी सात ते नऊ या कालावधीत चंद्रोदयापूर्वी थोडा वेळ पूजा करावी आणि गणपतीला नैवेद्य दाखवून मिष्टान्न भोजन तयार ठेवावे.
रात्री चंद्र दिसता क्षणी त्याला नमस्कार करून उपवास सोडावा. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशीची अंगारकी चतुर्थी म्हणजेच भक्तांसाठी एक सुवर्णसंधी असेल. या दिवशीच्या उपासनेचा उत्तम उपयोग करून घ्यावा आणि गणेशाच्या कृपाशीर्वादाने आपले जीवन मंगलमय करण्याचा संकल्प प्रत्येक भक्तीने करावा. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी धार्मिक पूजा आणि उपवासाबरोबरच काही विशेष उपाय केल्यास अधिक फलदायी परिणाम मिळू शकतात. पारंपरिक मान्यतेनुसार या शुभ दिवशी केलेले काही छोटे प्रयत्न, उपाय गणपती बाप्पाला प्रसन्न करून आपल्याला आरोग्य, धनसमृद्धी आणि संततीचे आशीर्वाद मिळवून देतात. प्रथम आरोग्यवृद्धीसाठी गणपतीची मनोभावे प्रार्थना करावी. रोग व्याधी दूर ठेवण्यासाठी गणपतीसमोर एक तांब्याच्या लोट्यात पाणी ठेवून त्यात तुलसीदल घालावे आणि दिवसभर त्या पाण्याचे ओम गणेशाय नमः मंत्राने अभिमंत्रण करावे. हा उपाय केल्याने ते पाणी सकारात्मक स्पंदने घेते असे मानले जाते आणि रात्री ते पाणी सर्वांनी प्रसाद म्हणून पिणे लाभदायक ठरते. हा एक लोकविश्रुत उपाय आहे. तसेच सकाळच्या पूजेदरम्यान एकवीस दुर्वांच्या जुडा गणपतीला अर्पण करून आपल्या आरोग्याची कामना करावी. दुर्वा हे औषधी गुणांनी परिपूर्ण असल्याने गणपतीला दुर्वा वाहिल्यानंतर उरलेल्या दुर्वा अंगाला लावणे आरोग्यदायी मानले गेले आहे. आरोग्यासाठी आणखी एक उपाय म्हणजे गणपती अथर्व शीर्ष किंवा संकटनाशन गणेश स्तोत्र यांचा जप करणे. या दिवशी अथर्व शीर्षाचे पाठ केल्यास शरीर मन निरोगी राहण्याची शक्ती वाढते असे गणेश भक्त अनुभवाने सांगतात. गणपतीची नियमित उपासना केल्याने अनेकांच्या दीर्घकालीन आजारातही सुधारणा झाल्याच्या कथा लोकश्रुतींमध्ये आहेत. त्यामुळे उत्तम आरोग्यासाठी अंगारकीच्या दिवशी गणेशाचा जप, ध्यान आणि प्रसाद वितरण हे प्रभावी उपाय ठरतात. धनसंपत्ती आणि समृद्धीच्या अपेक्षेनेही काही उपाय अंगारकीला केले जातात. आर्थिक भरभराटीसाठी या दिवशी गणपतीला एकवीस लाडू अथवा मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा असे सांगितले जाते. विशेषतः बेसनाचे लाडू किंवा तिळाचे लाडू गणपतीला अतिप्रिय असल्याचे मानले जाते. एकवीस लाडूंच्या नैवेद्यानंतर ते लाडू गरजू लोकांना वाटावेत, त्यामुळे दानही होते आणि पुण्यही वाढते असा दुहेरी लाभ मिळतो. काही ज्योतिष तज्ज्ञांच्या मते एकशे आठ दुर्वांचे एक मोठे पुंज लाल वस्त्रामध्ये बांधून ते गणपतीच्या चरणी ठेवावे. हा उपाय केल्याने घरात धनधान्याची वृद्धी होते आणि नोकरी व्यवसायात उन्नती होते असा विश्वास आहे. लाल रंग मंगळ ग्रहाचे प्रतीक आहे आणि दुर्वा गणपतीचे. त्यामुळे लाल कापडात दुर्वा अर्पण केल्याने मंगळ ग्रहाची अनिष्ट फळे दूर होऊन आर्थिक स्थैर्य मिळते अशी भक्तांची भावना आहे.
याशिवाय अंगारकीच्या दिवशी संध्याकाळी गणपती अथर्व शीर्षाचा जप जितका शक्य होईल तितका करावा. अथर्व शीर्ष पाठामुळे घरात लक्ष्मीचे वास होते व दारिद्र्य दूर होते असे गणेश पुराणात म्हटले आहे. काही ठिकाणी या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री गणेशाचे धनदायक स्तोत्र किंवा कनकधारा स्तोत्र पठण करण्याचाही प्रघात आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अंगारकी चतुर्थीला केलेले दान पुण्य अनेक पटींनी वाढून फलदायी होते असा श्रद्धेचा आधार आहे. त्यामुळे त्या दिवशी आपल्या आवाक्यानुसार अन्नदान, वस्त्रदान अवश्य करावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे या न्यायाने आपण दिलेले अन्न, वस्त्र इत्यादी गरजूंपर्यंत पोहोचल्यावर त्यांच्या आशीर्वादातून आपल्या घरात दुपटीने सुखसमृद्धी येते असा महानुभव लोक सांगतात.
संततीप्राप्ती किंवा अपत्यसुख ही अनेक दाम्पत्यांची मनोकामना असते. अंगारकी चतुर्थीचे व्रत हे अशा दाम्पत्यांसाठी विशेष फलदायी मानले जाते. जो भगवान गणपती संतान प्रदाता आहे त्याची उपासना केल्याने निःसंतान दाम्पत्यांना लवकरच संततीचा आशीर्वाद मिळू शकतो अशी दृढ श्रद्धा आहे. अनेक नवविवाहित स्त्रिया अंगारकीचे उपवास कटाक्षाने पाळतात, कारण या व्रतामुळे भविष्यात सुखद संतती होतील अशी त्यांना भक्तिपूर्ण खात्री असते. धार्मिक दृष्टीने पाहिले तर गणेशाच्या उपासनेने संतान बाधा दूर होते असे शास्त्रात नमूद आहे. ओम नमोस्तु गणनाथाय सिद्धी बुद्धियुताय च संतानप्रद नित्यम मह्यम संतती सुदृढाम कुरु कुरु स्वाहा असा एक विशेष गणेश मंत्र गणपती पुराणात दिला असून तो ज्या स्त्री पुरुषांनी अंगारकीच्या दिवशी जपला त्यांना संततीचे सुख मिळते असा उल्लेख आहे.
सकाळच्या विधीमध्ये अथवा संध्याकाळी चंद्रदर्शनाच्या वेळी हा संतती प्राप्ती मंत्र जपल्यास गणपतीला प्रसन्न करून आपली इच्छा पूर्ण होईल असा अनेकांचा अनुभव आहे. आधुनिक काळातही काही ठिकाणी दाम्पत्यांनी अंगारकी चतुर्थीला अनाथाश्रमातील बालकांना मदत करावी, त्यांच्या शिक्षणासाठी योगदान द्यावे असा संदेश दिला जातो. निष्काम भावनेने केलेल्या अशा सेवेमुळे गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतो आणि आपल्या घराला मुलाबाळांचे सुख भरभरून मिळते असा भावार्थ आहे. विघ्नहर्ती गणेशाची कृपा सतत राहण्यासाठी अंगारकीच्या दिवशी आणखी काही छोटे सोपे उपाय करण्याची प्रथा आहे. जसे की या दिवशी गणेश मंत्रांनी एक्कावन्न शुभ दोरे खंडवा मंत्रोच्चारपूर्वक पूजून ठेवावेत आणि वर्षभर कधीही विघ्न येऊ लागले तर ते दोरे घरातील सदस्यांच्या हाताला किंवा गळ्यात बांधावेत.
यातून आत्मविश्वास वाढून संकटाला तोंड देता येते. तसेच एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना अंगारकी चतुर्थीची एक दुर्वांकुराची जुडी पुस्तकेत किंवा खिशात ठेवावी, ज्यामुळे काम निर्विघ्न पार पडेल असे मानले जाते. लाल रंगाच्या वस्तूंचे दान हाही मंगळदोष व संकट शमनाचा उपाय आहे. अंगारकीच्या दिवशी एखादा लाल वस्त्रखंड, तांबडा फूल किंवा लाल फळ गरिबांना दान करावे.
दान दिल्याने धन कमी होत नाही, तर ते शतपटीने वाढते, असे संत सांगून गेले आहेत. गणेशाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी शक्यतो कोणासही कठोर शब्द बोलू नये, कुणाचा अपमान करू नये आणि कोणतेही वाईट व्यसन करू नये. जेवढे पवित्र व श्रद्धायुक्त वर्तन ठेवू, तेवढी बाप्पांची कृपादृष्टी अधिक मिळेल. अशा प्रकारे अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास, पूजा, परमार्थ आणि भक्ती यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. एक श्रद्धाळू स्त्रीच्या दृष्टीने हा दिवस म्हणजे आपल्या कुटुंबाच्या उत्कर्षासाठी केलेली हृदयस्पर्शी प्रार्थना असते. <laughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे अंगारकी संकष्टी चतुर्थीची पूजा सर्व स्त्री पुरुषांनी करावी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय श्री गणेश नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तुम्हाला अशाच प्रकारची आध्यात्मिक माहिती मिळेल. चला तर मग आज मी इथेच थांबते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.